कटोरी ब्लाऊज आहे, साध्या ब्लाऊजवर कट करायचा आहे, साधा बिना अस्तरचा. हे बघा, हे असं ठेवायचं, हे असं करून घ्यायचं. पहिल्यांदा पाठीचा भाग घ्यायचा काढून. हे बघा, हा पाठीचा भाग इथं काढलेला आहे. त्याच्यानंतर कटोरीच्या साईडचा भाग असतोय तो लागलच करून घ्यायचा.
बाबू कुठे गेला?
हे बघा इथं
बाबा येला गेल्यात बघ. गाडी सर्व्हिसिंग करा. कुठं कुठं गेल्यात काय की आबाला माहिती. आबा आबानच मला बी सांगितलं, गाडी सर्व्हिसिंग कराय बाबा गेले. नऊला गेला. दहाला गेलो. दहा का नऊला गेलो.
हे कटोरीच्या साईडचा भाग.
काय जाणार?
त्याच्यानंतर कटोरी काढून घ्यायची इथं लागेच खाली तीन नंबरला.
तू काय करणार नको गाडी घेऊन जावं.
ही कटोरी काढली, कटोरीच्या बरोबर समोर बाही ठेवायची. ही बघा अशी. त्याच्यानंतर योगपट्टी, योगपट्टी कट करताना एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं इकडं असं. हे बघा योगपट्टीच्या समोर. आता हे झालेलं आपलं कटिंग. योगपट्टीला चार पट्ट्या काढायला लागतात, पण आपल्या आता निघत नाहीत पुढं, त्यामुळे मी दोन काढल्यात, दोन दुसऱ्या लावणार.
सर्वे इकडे ये. ऐ, मम्मी हाक मारायला बघ. मम्मी.
पाठीचा भाग. आता कटोरी ही बघा, ही योगपट्ट्या दोन एक्स्ट्रा दुसऱ्या कापडाच्या दोन काढून घ्यायच्या आणि ही काजपट्टी बटनपट्टी, पाटीतली पट्टी दुसरी लावायची आणि राहिलेल्या कापडाचा गोट लावून घ्यायचा.